सूर्यपुराणामध्ये वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या मोहिनी एकादशीचे महात्म्य सांगितले आहे. एकदा युधिष्ठिर महाराजांनी भगवान श्रीकृष्ण विचारले, हे जनार्दन, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव काय आहे? या व्रताचे पालन कसे करावे? ते केल्याने काय पुण्य प्राप्त होते? याविषयी आपण मला विस्तृतपणे सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मपुत्रा, कृपया लक्षपूर्वक ऐकावे. मी आपल्याला वसिष्ठ ऋषींनी प्रभू श्रीरामचंद्रांना सांगितलेली कथा सांगतो. पूर्वी एकदा प्रभू श्रीरामचंद्र वसिष्ठांना म्हणाले, हे आदरणीय ऋषीवर, सीतेच्या विरहामुळे मी अतिशय खिन्न झालो आहे. कृपया आपण मला अशा एखाद्या व्रताविषयी सांगावे की ज्याच्या प्रभावामुळे सर्व पापापासून आणि दुःखापासून मुक्त होता येईल. प्रभू श्रीरामचंद्रांचे आध्यात्मिक गुरु वसिष्ठ ऋषी म्हणाले, प्रिय श्रीराम, आपण अतिशय बुद्धिमान आहात. आपल्या पवित्र नामोच्चाराने सर्व प्राणीमात्रांची सर्व दुःखापासून मुक्तता होते. त्यांचे जीवन मंगलमय होते. तरी देखील सामान्य जीवांच्या उद्धारासाठी आपण केलेला हा प्रश्न प्रशंसनीय आहे. आता मी आपणास अशा व्रताची विस्तृतपणे माहिती सांगतो. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये मोहिनी एकादशी येते. ती अतिशय मंगलदायक आहे. या व्रताचे पालन केल्याने व्यक्ती सांसारिक दुःखातून, अनेक पापांपासून तसेच भौतिक भ्रमापासून मुक्त होतो. पूर्वी सरस्वती नदीच्या तीरावर रम्य असे भद्रावती नावाचे राज्य होते. धृतिमान नावाचा राजा तिथे राज्य करीत होता. चंद्रवंशामध्ये जन्मलेला हा राजा सहिष्णू आणि सत्यवादी होता. त्याच नगरामध्ये धनपाल नावाचा अतिशय पुण्यवान वैष्णव राहत होता. तो एक वैश्य होता. जनहितासाठी या भक्त धनपालाने नगरामध्ये अनेक धर्मशाळा, औषधालय, प्रशस्त मार्ग, पाठशाळा, अनेक मंडई आणि भगवान श्री विष्णूंची अनेक मंदिरे बांधली होती. पिण्याच्या पाण्याच्या विहिरी, स्वच्छ पाण्याचे तलाव तसेच अन्नछत्रे त्याने पूर्ण नगरभर बनविली होती. अशा प्रकारे जनकल्याणासाठी त्याने आपल्या धनाचा योग्य उपयोग केला आणि आपले धनपाल हे नाव खरोखर सार्थक केले. सर्वांचे हित चिंतणाऱ्या, सर्वांवर प्रेम करणाऱ्या या वैष्णवाला पाच पुत्र होते. सवन, द्युतिमान, मेधावी, सुकृत आणि धृष्टबुद्धी ही त्यांची नावे होती. या सर्वांमध्ये धृष्टबुद्धी हा अतिशय पापी आणि दुराचारी होता. दुष्ट व्यक्तींचा संग करणे, निष्पाप पशूंची हत्या करणे, मांस मदिरापान करणे या सर्व पाप कृत्यामुळे तो अतिशय पापी आणि दुराचारी बनला. आपल्या परिवारासाठी कलंक झाला. देवतांना, वयोवृद्धांना, अतिथींना तो कधीही सन्मान देत नसे. तो नेहमी पापकृत्य करण्यामध्ये मग्न असे. एके दिवशी सार्वजनिक ठिकाणी वेश्येच्या खांद्यावर हात ठेवून जाताना आपल्या मुलाला धनपालने पाहिले आणि त्याला अतिशय दुःख झाले. त्याच दिवशी त्याने धृष्टबुद्धीस घरातून बाहेर काढले. त्यामुळे धृष्टबुद्धी आई, वडील, भाऊ, नातेवाईक आणि वैश्य समाज या सर्वांना मुकला. तो प्रत्येकाच्या तिरस्काराचा विषय बनला.
वडिलांनी काढल्यामुळे धृष्टबुद्धी घरातून बाहेर पडला, परंतु तो अधिकच सर्व पापकृत्यांमध्ये लागला. स्वतःचे कपडे, दागिने विकून जे धन मिळाले ते सर्व त्याने त्या पापकृत्यांसाठी वापरले. शेवटी तेही संपले. निर्धनतेमुळे तो भिकारी बनला. अन्न न मिळाल्याने त्याचे शरीर अशक्त झाले. त्याच्या सर्व धूर्त मित्रांनी अनेक कारणे दाखवून त्याचा त्याग केला. धृष्टबुद्धी अतिशय चिंताग्रस्त झाला. भुकेने तो व्याकुळ झाला होता. आता आपण काय करावे? कोठून अन्न आणि धन मिळवावे या प्रश्नांनी तो भंडावून गेला. शेवटी त्याने चोरी करण्याचे ठरविले आणि सुरुवातही केली. कित्येक वेळा राजाच्या सैनिकांनी त्याला पकडले, पण त्याच्या वडिलांचा मोठेपणा पाहून सोडून दिले. तरी सुद्धा तो चोरी करीतच होता. एकदा विशेष चोरी करताना त्याला पकडण्यात आले आणि कठोर शिक्षा देण्यासाठी राजाकडे नेले. तेव्हा राजा त्याला म्हणाला, अरे मूर्खा, इथून पुढे तू या राज्यामध्ये राहू शकत नाहीस, कारण तू महापापी आहेस. मी तुला आता सोडत आहे. त्वरित या राज्याच्या बाहेर चालता हो आणि कुठेही जा, पुन्हा शिक्षा होईल या भीतीने धृष्टबुद्धी राज्याच्या बाहेर घनदाट अरण्यामध्ये गेला. अविवेकाने अनेक निष्पाप प्राण्यांची हत्या करून त्याचे कच्चे मांस तो खाऊ लागला. एखाद्या मृगारीप्रमाणे हातामध्ये धनुष्यबाण घेऊन तो अरण्यामध्ये अनेक पापकृत्य करीत हिंडू. धृष्टबुद्धी नेहमीच दुःखी आणि चिंताग्रस्त असे. परंतु एक दिवस त्यांच्या गतजन्मातील कुठल्या एका पुण्यकर्मामुळे तो योगायोगाने एका ऋषींच्या आश्रमात पोहोचला. त्या आश्रमामध्ये कौंडिन्य नावाचे मोठे तपस्वी राहत होते. तो वैशाख महिना होता आणि कौंडिन्य गंगेमध्ये स्नान करून परत येत होते. दैवयोगाने दुःखामुळे त्रासलेला पृथुबुद्धीने नकळत ऋषींच्या वस्त्रातून पडलेल्या पाण्याला स्पर्श केला आणि काय आश्चर्य, तो त्याच्या सर्व पापातून मुक्त झाला. त्वरित त्याने ऋषीच्या चरणकमळी लोटांगण घातले आणि विनम्रतेने विचारले, हे ऋषीवर, मी अतिशय पापी व्यक्ती आहे. असे कोणतेही पाप नाही की जे मी केले नाही. कृपया असे कोणते तरी व्रत सांगा की ज्याच्या प्रभावामुळे मी सर्व पापातून मुक्त होऊ शकेन. अमर्याद पापकृत्यामुळे मी माझ्या परिवार, धन, मित्र आणि समाजापासून दूर फेकला गेलो आहे आणि मानसिक दुःखाच्या दलदलीत पडलो आहे. हे सर्व ऐकल्यानंतर परदुःख दुःखी असणारे कौंडिन्य ऋषी त्याला म्हणाले, ऐक, मेरू पर्वताहून ही प्रचंड पाप राशींना नष्ट करणाऱ्या व्रताविषयी मी तुला सांगतो. त्या व्रताच्या पालनाने काही क्षणातच तुझ्या पापांचा नाश होईल. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या मोहिनी एकादशीचे पालन कर, त्यामुळे तू सर्व पापातून मुक्त होशील. ऋषींकडून ऐकल्याप्रमाणे धृष्टबुद्धीने त्या व्रताचे कठोर पालन केले. हे राजन, या व्रताच्या पालनामुळे तो सर्व पापातून मुक्त झाला आणि दिव्य शरीर प्राप्त करून गरुडावर स्वार होऊन विष्णुलोकाला निघून गेला. हे प्रभू श्रीरामचंद्र, या व्रताने सर्व पापातून, भ्रमातून व्यक्तीची मुक्तता होते. या व्रताने प्राप्त होणारे फळ एखाद्या तीर्थात स्नान केल्याने अथवा यज्ञ केल्याने प्राप्त होणाऱ्या फळापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण.